आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून आम्ही वेळोवेळी मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये सरकारला सांगत होतो की मनोज जरांगेंना मुंबईमध्ये येऊ देऊ नका आणि न्यायालयाचंही तसं जजमेंट होतं, पण तरीसुद्धा यांची पार्श्वभूमी ही दंगलीची आहे. बीड शहर यांनी जाळलेलं होतं आणि मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये आम्ही ग्राउंडला फिरतो आहोत. आम्हाला कशा परिस्थितीला सामोरं जावं लागतंय आम्ही हे महाराष्ट्राला सांगत होतो, मुख्यमंत्री महोदयांना सांगत होतो. ही माणसं बोलतात एक, करतात एक, आणि यांच्या मागं राजकीय ताकद आहे, आमदार खासदारांची ताकद आहे यांच्या मागं. आणि यामध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट असोत किंवा काँग्रेसची माणसं असोत किंवा अजून कोणी असोत, ही सगळी माणसं यांच्या मागं खूप मोठी ताकद आहे आणि तुम्ही यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका. सणासुदीचे दिवस आहेत. ही भूमिका आम्ही पंधरा वीस दिवसापासून शासनासमोर मानत मांडत होतो. सन्माननीय न्यायालयानं तसा निर्देश सुद्धा दिलेला होता आणि त्याचं प्रत्यंतर आज येतंय. अजूनही वेळ गेलेला नाही. या माणसांना कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही. या व्यवस्थेमधल्या शेवटच्या घटकाच्या हिताचं संरक्षण करणे ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची, मंत्रिमंडळाची, शासनाची जबाबदारी आहे आणि लोकशाहीमध्ये संविधान श्रेष्ठ आहे. असं जर तुम्ही लाड करायला लागला, उद्या कोणीही बिनडोक माणूस इथं येईल आणि अनाठाई मागण्या करेल आणि व्यवस्था वेठीस धरेल. मुंबईमधले पत्रकार सुरक्षित नाहीत, मुंबईमधल्या महिला सुरक्षित नाहीत, मुंबई मुंबईमधला चाकरमानी सुरक्षित नाही, रोडवरचा माणूस सुरक्षित नाही आणि काय येडचाळे करतात आणि कशासाठी लाड लावलेत या माणसाचे, अशी आम्हाला या महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करायची आहे. हे बघा, हातभर व्हायचं काही कारण नाही. वाघ म्हणलं तरी खातोयच आणि वाघोबा म्हणलं तरी खातोयच. अरे याला धरा ना, साडे अठ्ठावीस किलो वजन आहे याचं आणि काय लावलंय हे? महाराष्ट्रामधली बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची जबाबदारी तुमच्यावर आहे. अशा खुळचट माणसाच्या नादी लागू नका तुम्ही. यांना कायदा मान्य नाही, संविधान मान्य नाही, लोकशाही मान्य नाही, मुख्यमंत्र्याची आयमाई काढली जाते आणि तुम्ही याला रेड कार्पेट घालता आणि त्याला आमदार, खासदार, मंत्री त्याला भेटी देतात. म्हणजे तुम्हाला ओबीसीचं आरक्षण संपवायचं आहे. ज्या ज्या माणसांनी त्यांना जाऊन भेटी दिलेल्या आहेत त्यांनी ओबीसी आरक्षणाबद्दल आपली भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी, नाहीतर ओबीसी बांधव यांना योग्य तो धडा शिकवतील.
जरांगे जरांगेंनी अशी भूमिका घेतलेली आहे की एकतर
भुजबळांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक घेताय तुम्ही आणि त्या बैठकीमध्ये तुमची काय मागणी असेल, काय तुम्ही भुजबळांना या सगळ्या निमित्तानं?
हे बघा, भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत. आम्ही रस्त्यावरची लढाई मोठ्या निकरानं लढतो आहोत. भुजबळ साहेबांनी कॅबिनेटमध्ये योग्य ती भूमिका घ्यावी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम यांना वास्तव परिस्थिती समजावून सांगावी आणि साहेब त्यामध्ये कमी पडतील आम्हाला असं आम्हाला कुठेही वाटत नाही. त्यामुळे उलट आम्ही साहेबांचं मार्गदर्शन घेऊ, पण रस्त्यावरची लढाई मात्र जशास तशी लढू.
जरांगेने अशी भूमिका घेतलेली आहे, एकतर आरक्षणाचा गुलाल अंगावरती घेऊन जाईल किंवा माझी अंत्ययात्रा आझाद मैदानातनं जाईल आणि त्याला वाढता प्रतिसाद मराठा समाजाचा मिळतोय, याकडे तुम्ही कसं बघताय?
आजपासून त्यांनी पाणी पण सोडलंय.
हे बघा, अशा पद्धतीनं संविधानाला न मानता, कायदे कानून न मानता, अहो मग महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के लोक आहेत ओबीसी व्हीजेएनटी, मग या माणसांच्या सामाजिक न्याय हक्काची जी काही झोपडी आहे ती अशा अडाणी माणसाच्या सांगण्यावरून उद्ध्वस्त होणार आहे का? संविधान श्रेष्ठ आहे कुठल्याही व्यक्तीपेक्षा आणि कुठल्याही अनाठाई आंदोलनापेक्षा इथल्या सर्वसामान्य माणसाचा हक्क अधिकार अबाधित राखणं ही सरकारची जबाबदारी आहे.
जरांगे पाटलांची मागणी आणि त्यासोबतच सरकार आता सध्याच्या घडीला जो विचार करत आहे, हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, अशा अनुषंगानं जर हे सगळं पॉसिबल झालं तर ओबीसी म्हणून तुमची पुढची भूमिका काय असेल?
हे बघा, आता ऑलरेडी एकोणसाठ लाख कुणबीच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. आणि कुठल्या गॅजेट गॅजेटमध्ये कुठं सांगितलंय की मराठा समाज बॅकवर्ड आहे? त्या गॅजेटमधल्या नोंदीवरून मराठा समाज हा त्यांच्या बाबतीत सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय असं कुणी सांगितलं? या महसुली नोंदी आहेत. त्यामुळं अशा गॅजेटियरला पकडून मराठा समाजाचं इन्क्लुजन ओबीसी मध्ये झालेलं इथला ओबीसी बांधव खपवून घेणार नाही. जे संविधानाला मान्य नाही, जे सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, जे राज्य मागासवर्ग आयोगांना मान्य नाही. मुख्यमंत्री महोदय, या बावळट माणसाच्या नादी लागून ओबीसींचे हक्क अधिकार संपवून टाकण्याच्या पापात तुम्ही सहभागी होऊ नका.
एक तर ज्या पद्धतीनं कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणात सापडलेल्या आहेत त्याच्या बाबतीत तुमची भूमिका काय आता आहे या बाबतीत आणि या बाबतीत काही आज चर्चा होणार आहे का?
हे बघा, कुणबी नोंद फक्त कुणबी असेल तर त्याला मंडल आयोगानंच इन्क्लूड केलेलं आहे. पण जर बोगस कुणबी असतील, नावापुढं लिहिलं गेलं असेल, बोगस कागदपत्राच्या आधारे जर कोणी ओबीसी मध्ये शिरू पाहत असेल तर त्याला आमचा कडाडून विरोध असेल.
तर मुंबईच्या रस्त्यांवरती आपण पाहत आहोत की Manoj Jarange Patil असं म्हणत आहेत बांधवांना, मराठा बांधवांना की तुम्ही मुंबईकरांना काही त्रास होईल असं काही वागू नका.
साधारण
मात्र मुंबईच्या मुख्य चौकामध्ये सीएसटी स्टेशनच्या समोर पूर्ण जो रस्ता आहे तो जवळपास दोन तीन तीन दिवसापासून बंद आहे आणि त्या भागातले अनेक रस्ते बंद आहेत. तिकडे कचऱ्याची गाडी सुद्धा खरं तर मराठा बांधव हलू देत नाहीये.
हे बघा, ही लोक गावाकडून जी आलेली आहेत ही गावातली मटका बुक्की, गावातले दोन नंबरचे धंदे, वाळूचे ठेकेदार, वेगवेगळ्या आमदार खासदारांचे चेले चपाटे, गावामध्ये दहशत करणारी मंडळी मुंबईला आलेत.
गावामधल्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये भीती निर्माण करणारी मंडळी ही मुंबईला आलेली आहेत. त्यामुळं गाव माझ्या बापाचं त्याच पद्धतीनं ते मुंबईमध्ये राहत आहेत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. इथं चाकरमानी राहतात, इथं प्रशासक राहतात, इथं सगळे सगळी लोक राहतात. मुंबईला वेठीस धरण्याचा अधिकार या गावगंडांना कुणीही दिलेला नाही. कायद्यानं चोखपणे काम करावं आणि मुंबईकरांचं जीवन सुसह्य करावं.
आजच्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
हे बघा, माननीय भुजबळ साहेबांनी ज्या काही प्रमुख मान्यवरांना, पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, आम्ही आज भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घ्यायला आलेलो आहोत. रस्त्यावरची लढाई आम्ही मोठ्या ताकदीनं लढू. भुजबळ साहेब कॅबिनेटमधली, हाऊसमधली लढाई मोठ्या ताकदीनं लढतील.
आपल्याला कोणाची नावं सांगता येईल? कोण कोण उपस्थित?
नावं नावं मला माहिती नाहीत, मी आत्ताच पोहोचलोय आणि माननीय भुजबळ साहेब सांगतील ती नावं असतील, त्यामध्ये काही वेगळं असायचं काही कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.